नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे राहुरी तालुक्यातील अ, निंभेरे तुळापूर येथील महादेव काशी विश्वेश्वर व साई मंदिरामध्ये. बघूया आतमधले काय आहे. त्याचा ड्रोन शूट पण आज आपण इथे घेणार आहे. चला. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे राहुरी तालुक्यातील निंभेरे तुळापूर येथील महादेव विश्वेश्वर व साई मंदिर येथे. त्याचा ड्रोन शूट तर आपण आज घेणारच आहे, पण हे- हे मंदिर ज्यांनी बांधलंय त्यांच्याकडनं आपण थोडीशी माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
हे मंदिर वगैरे तुम्ही सगळं स्वखर्चाने बांधलं, याची संकल्पना वगैरे कशी आली, काय आली, ते थोडं आम्हाला सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर अशोक साबळे, निंभेरे, तालुका राहुरी हे माझं मूळ गाव आणि मी जे प्रॅक्टिस करतो तर कारेगाव इथे माझं हॉस्पिटल आहे. कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. बऱ्याचदा माझं गावाशी कायम नियमित अ, येणं जाणं असायचं. गावाची पहिल्यापासून माझ्याशी नाळ जोडलेली होती. इथल्या मातीशी आणि लोकांशी माझी अ, एक अ, नाळ पहिल्यापासूनच होती आणि या प्रेमापोटी गावामध्ये काहीतरी अ, वेगळी संकल्पना आणि वेगळं वातावरण निर्मितीसाठी मी ही साय अ, काशी विश्वेश्वर आणि साईबाबा मंदिर ही संकल्पना माझ्या बऱ्याच दिवस डोक्यामध्ये येत होती. साईबाबांच्या वारीसाठी गेली सदोतीस वर्ष आम्ही शिर्डीला, राहुरी ते शिर्डी पदयात्रा करत होतो. साईबाबांच्या सेवेमध्ये आम्ही पहिल्यापासूनच संलग्न होतो आणि जेथे मी प्रॅक्टिस सुरू केली कारेगाव येथे माझ्या दवाखान्याच्या समोरच कारेश्वराचं महादेवाचं मंदिर होतं आणि जो काही वेळ माझ्याकडे असेल त्यावेळेला ते त्या मंदिरामध्ये मी नियमितपणे जाऊन अ, बसायचो आणि ध्यानधारणा सुद्धा तिथं करायचो. याच्यातून माझी जी भक्ती साईबाबा आणि अ, महादेवावरची दृढ झाली. त्यातून मला पुढे ही संकल्पना आली की आपण अ, आपल्या गावी पण असं एखादं मंदिर तयार करावं. तर अ, ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की साईबाबांची मूर्ती अतिशय सुंदर आहे. त्याचप्रमाणे काशी विश्वेश्वराचं जे आम्ही शिवलिंग स्थापन केले त्या शिवलिंगाची उंची पाच फूट आहे. महाराष्ट्रामध्ये ठाण्यामधलं शिवलिंग पाच फुटाचं आहे की जे मानवनिर्मित आहे आणि आपल्या इथे आपण जे निंभेरे येथे स्थापन केलेलं आहे ते देखील पाच फुटाचंच आहे. अशा पद्धतीनं हे वैशिष्ट्यपूर्ण असं महाराष्ट्रातलं विशाल असं शिवलिंग दोन नंबरचं आहे. आणि यामध्ये एक संकल्पना अशी होती की म्हातारवयामध्ये ज्यांना काशीला जाण्याची प्रकट प्रकट इच्छा असते परंतु ते काशीला जाऊ शकत नाही, असे जे काही वयोवृद्ध लोक असतील किंवा ज्यांना काही कामाच्या व्यापातून किंवा आर्थिक परिस्थितीमुळे काशीला जाणं शक्य होत नाही, हिंदू धर्माप्रमाणे त्यांची जी दृढ निष्ठा काशीशी आहे त्या संकल्पनेला धरून इथं काशी विश्वेश्वराची स्थापना करावी अशी आमची सर्वांची इच्छा झाली. या इच्छेमध्ये प्रथमतः आमच्या कुटुंबातील, त्याचप्रमाणे सर्व दोन्ही गावातील ग्रामस्थांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जो काही मोठा कार्यक्रम झाला त्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातील सर्व गावांमधून भाविक भक्त आले होते आणि मोठा कार्यक्रम या ठिकाणी झाला. या ठिकाणी वैशिष्ट्य असं होतं की आमच्या गावातील तरुण वर्ग फार मोठ्या प्रमाणात यामध्ये हिरिरीने सहभागी होता आणि आजही प्रत्येक कार्यक्रम जो प्राणप्रतिष्ठेनंतर चालू झालेला आहे त्यामध्ये आमच्या गावातील तरुण मुलांचा अतिशय मोलाचा सहकार्य आहे. आणि येथे दर सोमवारी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करतो. सुरुवातीला महाअभिषेक होतो, त्यानंतर महाप्रसाद होतो आणि सोमवारच्या दिवशी भजन कीर्तनाचे सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेले असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी गावाची सेवा आणि माझ्या मायभूमीतील गरीब माणसांची सेवा म्हणून येथे आयुर्वेद क्लिनिक सुद्धा मी सुरू केलेलं आहे की ज्या वेळेला सकाळी मी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि नऊ ते बारा या वेळेमध्ये मी काही या ठिकाणी रुग्णांची सेवा करतो. या रुग्णांच्या सेवेतून जर काही कोणी शुल्क देण्याचं मला दा दाखवलं तर ते शुल्क देखील मदतीसाठी, मंदिराच्या कामासाठी मी वापरतो. आणि यापुढे असेच या लोकांचं सहकार्य मला या कामामध्ये लाभणार आहे आणि या देवस्थानाची उत्तरोत्तर जी श्रद्धा आहे ती सर्वत्र पसरणार आहे. आमचे गुरु श्री गुंड महाराज पुणे यांचे देखील यासाठी फार मोठे आशीर्वाद आहेत. त्यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी प्रतिकाशी निर्माण व्हायला वेळ लागणार नाही, असंच भव्य आणि दिव्य स्वरूप दिवसेंदिवस इथं निर्माण होत आहे आणि याचा सर्वांना, आम्हा निंभेरे तुळापूर ग्रामस्थांना याचा सार्थ अभिमान आहे. आणि मी आपणा सर्वांना प्रेक्षकांना विनंती करतो की जसा आपल्याला वेळ मिळेल तसं या ठिकाणी सेवाभावे तुम्ही येऊन या ठिकाणी दर्शन घ्यावं आणि काशी विश्वेश्वराला जरी आपल्याला जाता नाही आलं तरी काशी विश्वेश्वराचं दर्शन आपल्याला जवळ उपलब्ध झालेलं आहे, त्याचा लाभ तुम्ही घ्या.
सरांनी सगळी आपल्याला माहिती सांगितलेलीच आहे, तरी प्रेक्षकांनो नक्की बघा, ड्रोन शॉट बघा, कसं मंदिराचा कॅम्पस वगैरे हे सगळं बघा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. नमस्कार.